पहा फक्त Maharashtra Superfast News, आवाज जनतेचा.
नमस्कार, मी दीपक मांडवकर. आपण पाहतात Maharashtra Superfast News, आवाज जनतेचा. मंडळी, मी या ठिकाणी विरार परिसरात, नालासोपारा परिसरामध्ये आहे आणि या ठिकाणी हळदी कुंकू कार्यक्रमाचं आयोजन केलेलं आहे. खास करून महाड कुणबी यांच्या माध्यमातून या ठिकाणी हा कार्यक्रम साजरा केलेला आहे. आपण थेट जाणून घेऊया चौधरी साहेब यांच्या माध्यमातून. चौधरी साहेब, या ठिकाणी हळदी कुंकू कार्यक्रम आणि विविध कार्यक्रमाचं आयोजन केलेलं आहे, कशा पद्धतीने आयोजन?
आयोजन म्हणजे असं आहे की या महाड तालुका कुणबी समाज रहिवासी संघ नालासोपारा मर्यादित अशा संघटनेच्या वतीनं आज हा हळदी कुंकू समारंभ महिलांसाठी साजरा करतो.
बरं, वेगवेगळे कार्यक्रम राबवतात, कशा पद्धतीने उपक्रम राबवतात?
कार्यक्रम राबवण्याचा हेतू असा आहे की या आपल्या कुणबी समाजाच्या महिला एकत्र तरी कशा पद्धतीने येतील आणि महिला एकत्रित येण्यासाठी हा हळदी कुंकवाचा कार्यक्रम आयोजन केलेला आहे.
हळदी कुंकू व्यतिरिक्त अजून कोणकोणते कार्यक्रम?
आणि त्याचबरोबर आपला समाज बांधव कुठेतरी एकत्र यावा आणि त्या उद्देशाने सुखदुःखामध्ये एकत्रित सामील व्हावं, दुसऱ्यांना मदत करावी आणि एकत्र येऊन आपला समाज कसं बळकट होईल हा उद्देश असेल. आणि त्या एकत्रीकरणासाठी वेगवेगळे उपक्रम राबवत आहेत. एकंदरीत सांगायचं तात्पर्य म्हटलं तर एक विद्यार्थी गुणगौरव सोहळा याच्या माध्यमातून एकत्र येण्याचा प्रयत्न, आणि त्याचबरोबर शैक्षणिक म्हटलं तर विद्यार्थ्यांचा सत्कार, जो सत्कार सोहळा आपण करतो, अशा प्रकारे गुणगौरव सोहळा करतो. आणि दुसरं म्हणजे खेळाचं तात्पर्य झालं की क्रीडा क्षेत्रामध्ये, अशा क्रीडा क्षेत्रातून पण आपण महाड तालुक्यामध्ये चांगल्या विविध प्रकारे कबड्डीचे सामने सुद्धा आपण भरवलेले आहेत. आणि दुसरं म्हणजे वैद्यकीय सांगायचं म्हटलं तर वैद्यकीय क्षेत्रामध्ये सुद्धा आपण एक शिबिराच्या माध्यमातून लोकांना एक मदत केलेली आहे.
आज तुमच्या महाड तालुक्यामध्ये माहिती आहे, समाज संघटनेबद्दल जनतेला काय सांगाल?
मी एवढंच सांगू इच्छितो की आज आम्ही जवळजवळ 13 ते 14 वर्ष ही संघटना राबवत आहोत, परंतु आम्हाला आमच्या खांद्याला खांदा लावून आमचा कुणबी बांधव एकत्रित यावा आणि ही संघटना अजून कशी बळकट होईल आणि जर त्यांची आम्हाला साथ मिळाली तर आणखी ही संघटना आपण चांगल्या प्रकारे पुढे नेण्याचा प्रयत्न करू. पण एक मी आव्हान करू इच्छितो, विनंती करू इच्छितो माझ्या समाज बांधवांना सर्वांना की सगळ्यांनी एकत्र यावं आणि ह्या समाज कार्यामध्ये झोकून द्यावं, जेणेकरून आपला समाज प्रगतीच्या दिशेनं वाटचाल करेल.
साहेब, आपण या गेल्या किती वर्षापासून या संघटनेत सहभागी?
साहेब, या संघटनेला सांगायचं म्हणजे 13 वर्ष पूर्ण झालेली आहे. 11 वर्ष पूर्ण, 2013ला स्थापना आहे, 11 वर्ष पूर्ण झाले आहे संघटनेला. आणि या संघटनेचे काम या वसई नालासोपारा विरारमध्ये आमचा जो कुणबी बांधव आहे याच्यापर्यंत आमचं पोचण्याचा एक मानस असतो, हेतू असतो, जेणेकरून त्यांना लागणारी सुविधा आम्ही कसं देऊ शकतो. या आमचा अध्यक्ष साहेब चौधरी साहेब आहेत, त्याचप्रमाणे संघटना प्रमुख गोलावडे साहेब आहेत, कार्याध्यक्ष तांबे साहेब आहेत, सचिव दवंडे साहेब आहेत, त्यामुळे उपाध्यक्ष गिडबिले आणि कोषाध्यक्ष आमचे पिसुर्ले साहेब आहेत. अशा सगळ्यांच्या वतीने हा आम्ही कार्यक्रम राबवत असतो. आमचा एकच उद्दिष्ट असतो की कार्यक्रम राबवण्याचा हेतू म्हणजे महिलांना की हळदी कुंकूमधून पुढे कसं घेऊन जाऊ शकतो. आणि या विरारमध्ये या महिला संघटना कुणबी आमच्या इकडे म्हणायला गेलो 30% कुणबी बांधव महाडचा इकडे आहे. आणि या महाडचा कुणबी बांधव जसं आज महिलांचा हळदी कुंकू, तिल आणि गुळ, या तिळाला आणि गुळाला आम्हाला एकत्र करून आज हळदी कुंकू त्याच्या माध्यमातून आम्ही या महिलांना एकत्र करत आहोत. आणि या संघटनेला आम्ही तिला आणि गुळाप्रमाणे मानतो, एकत्र करण्याची आमची क्षमता आहे. आणि या संघटनेमार्फत आम्ही हा सर्व एकत्र करून आम्हाला 2024चे काही कार्यक्रम राबवायचे ते आम्ही चांगल्या पद्धतीने कसे राबवतो आज ते महिलांच्या समोर. 2024 वर्ष चालू झाले, 2024मध्ये येणारा क्रिकेट आहे, त्याप्रमाणे माहिती आहे काय की मुलांचं गुणगौरव सोहळा आहे, त्याच्यानंतर गोविंदा गणपतीसाठी जाण्यासाठी मुंबईवरून साखरपणाला कोकणात जाण्यासाठी गाडी कशा उपलब्ध करता येईल क्षेत्रामध्ये आम्ही काम करत असतो.
आणि वेगवेगळ्या
असा आमचा हा कुणबी बांधव तिकडे नालासोपारा वसईमध्ये काम करत आहे. धन्यवाद साहेब.
साहेब, मला एक सांगा की आपण या
मी या समाजाचा आता उपाध्यक्ष म्हणून मी झालेला आहे, परंतु आज जे आमचा जे समाजकार्य चाललं आहे त्या ह्याच्यात मी समाधानी आहे. आणि म्हणून अशाच जर महिला आपल्याला जर सहकार्य आणि पुरुष मंडळी सहकार्य नाही ह्याच्यात अजून आम्ही जोमाने काम करू शकतो. आणि इथंच मी थांबतो. काय जेवढा सहकार्य केला आम्हाला पण धन्यवाद देतो त्यांना सर्वांना.
धन्यवाद. आपण जाणून घेतलं की ग्रामीण भागातून आलेले नालासोपारामध्ये आलेले जे रहिवासी आहेत त्या रहिवाशांनी ग्रामीण भागातील आणि मुंबई शहरातील एकत्र संघटना करून वेगवेगळ्या उपक्रमाचे या ठिकाणी केले. त्याच्यामध्ये शैक्षणिक असो, कला गौरव असो, वेगवेगळ्या उपक्रमाचं या ठिकाणी नियोजन करून या ठिकाणी संघटना बांधण्याचं काम या ठिकाणी केलेलं आहे. आणि त्यांचं आव्हानसुद्धा आहे, ज्या जे दाभोळ महाडमधले जे लोक आहेत त्यांचं सुद्धा असं एक आव्हान आहे की जे कोणी या संघटनेपासून वंचित असेल ते संघटनेमध्ये या, असं त्यांच्यामध्ये त्यांनी आवाहन केलेलं आहे. कॅमेरामॅन तुषारसह दीपक मांडवकर, Maharashtra superfast news, Nalasopara.